अभिनेत्री rutuja bagwe ही प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री. अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये ऋतुजाच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. तर सध्या ऋतुजा स्टार प्लसवरील maati se bandhi dor या मालिकेत वैजू ही भूमिका साकारते. मालिकेतील तिच्या भूमिकेचं देखील सगळीकडेच कौतुक करण्यात येते. ऋतुजा सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच तिच्या मालिकेतील behind the scene video social मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ ऋतुजाने सोशल मीडियावर शेअर केलाय. यात तिची ॲक्शन सीन्ससाठी घेतलेली मेहनत आपल्याला पाहण्यास मिळते. तर अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट करत ऋतुजाचं कौतुक देखील केले. ऋतुजाची ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.